हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्यांना कोणाला असं एकदम परफेक्ट असं चिकनची भाजी बनवता येत नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी इथं चिकन घेतलेलं आहे आणि एकीकडे पाणी गरम करून घेतलं आणि परतण्यासाठी हळद, मीठ आणि धने पावडर घेतलेली आहे. ते चिकन चांगलं धुवून काढायचं दोन ते तीन पाण्याने. कुकर ठेवायचं, कुकरमध्ये तेल टाकलं, ते टाकून दे, हळद, मीठ आणि धने पावडरची पूड टाकून दिलेली आहे त्याच्यात कलसनीचा. चांगलं असं तेलात मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं ते. त्याच्यामध्ये चिकन सोडून द्यायचं, ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगलं तेलात असं परतून घ्यायचं ते. थोडं वेळ त्याच्यावर झाकण ठेवायचं, चांगलं तेलात असं परतून द्यायचं. त्याला चांगलं असं तेल सुटलं पाहू शकता तुम्ही. आता चांगलं परतलं आहे. थोडंसं एक ग्लास, एक दीड ग्लास पाणी सोडायचं त्याच्यामध्ये. पाणी टाकून घ्यायचं त्याच्यात आणि झाकण लावून त्याला तीन शिट्ट्या होऊन द्यायला. शिट्ट्या होत्या त्यावर एकीकडे मसाले काढून घ्यायचे. कांदा, खोबरं, लसूण, फुटाणे, मिरच्या घेतल्या मी. ते चांगला भाजून घ्यायचा मसाला, खोबरं, कांदा आणि त्याने चांगलं भाजून घ्यायचं. कोथिंबीर घ्यायची भाजून चांगली, दळून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात बारीक, ते पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची त्याची मसाल्याची. आता माझं चिकनसुद्धा शिजून झालेलं आहे. मिठातलं, हळदी मिठातलं चिकनसुद्धा शिजून झालेलं आहे. ते कुकर गार होऊन द्यायचं. गार झालं पाहू शकता किती छान असं शिजलं आहे चिकन. तीनच शिट्ट्या दिल्या मी. एकीकडे मसालासुद्धा असा तळून घेतला आहे मी पातेलं ठेवून. तेलात टाकायचा आणि चांगला असा परतून घ्यायचा. तेलात टाकून परतून घ्यायचा, छान असं परतून घ्यायचं, चांगला मिक्स करून घ्यायचं तेलात. मसाला परततो त्यावर एकीकडे मसाले काढून घ्यायचे आपले. मटन मसाला, गरम मसाला, तरी मसाला का घेतलेला आहे मी. तो सुद्धा चांगला तेलात परतून घ्यायचा मसाला. पाहू शकता तीन मसाले घेतले, मटन मसाला घेतला, गरम मसाला, तरी मसाला घेतला आहे मी. दुसरे कोणतेच मसाले वापरत नाही, हेच मसाले वापरते. छान असे हलवून मिक्स करून आणि परतून घ्यायचं तेलामध्ये, चांगलं असं परतून द्यायचं. त्याचा त्यावर कलर बदलत नाही मसाल्याचा, त्यावर चांगला असं परतून द्यायचं आणि सारखं हलवीत राहायचं, कारण का जे करून खाली डागत नाही आणि करपत नाही. करपल्यावर भाजी छान अशी लागत नाही, वास येतो करपल्यासारखा.
चांगली अशी परतून घ्यायची. एकीकडे मटण शिजलेलं ते टाकून घ्यायचं त्याच्यात, ते सुद्धा छान असं परतून द्यायचं मसाल्यामध्ये. छान अशी ग्रेव्ही परतून द्यायची मसाल्याची. पाहू शकता की छान असं परतलं आहे. हळदी मिठाचं पाणी ते सुद्धा त्याच्यात सोडून द्यायचं पातेल्यात. आणि आपल्या मसाल्याच्या भांड्यात थोडा मसाला राहतोय ते सुद्धा आपण पाणी त्याच्यात थोडंसं टाकून त्याच्यात सोडून द्यायचं पातेल्यात ते पाणी भाजीमध्ये. तुम्हाला किती भाजी धरायची ते तुमच्या अंदाजे धरू शकता. आता ही मी तीन माणसांची अशी भाजी केलेली आहे. तुम्हाला दोन माणसांची धरायची असेल तर पाणीसुद्धा तुम्ही कमी घालू शकता त्याला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि फुल गॅस करून पहिले उकळी येऊन द्यायची भाजीला चांगली. उकळी आल्यावर थोडा मिडियम गॅस करायचा. किती छान अशी उकळी आलेली पाहू शकता. त्याच्यावर अशी हिरवीगार अशी कोथिंबीर कट करून बारीक टाकून घ्यायची टाकून घ्यायची कोथिंबीर. तुम्ही पाहू शकता की छान अशी उकळी आलेली आहे आणि माझं कालवण भाजीसुद्धा चिकनची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. खूप छान अशी झालेली आहे. छान अशा बाजरीच्या भाकरी, कांदा, लिंबू.